ओ हाय हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. दीदी बघ, आम्ही आलेलो आहे गावी. येऊन झाले मला आठवडाभर होत आला. 20 तारखेला बसले होते गाडीला, म्हणजे 20 तारखेला निघालो होतो, 21 तारखेला पोचलो, 25 तारखेला कार्यक्रम होता. कालच आले माहेरी, बहिणीच्याच गावी आठवडाभर काढला. आणि बघ काय चाललेलं आहे, बसले शेंगा तोडत. आणि इकडे बघ आमच्या मम्मीचं काय चाललंय काम. मका वगैरे दारात पसरलेली आहे.
मम्मी, ती पाठ दे ग मला.
आमची सोनी बघा इथं झोपले. ठीक आहे सोने,
अगं तिला बांधून ठेवलंय.
तिला हाक दिले का लगेच. सोने. तर जवळजवळ आठवडा झाला आपले व्हिडिओ नाहीत आले, का तर मी गेलेले वास्तुक शांतीला, त्यासाठी काय.
ए सोनी, आगाव.
या शेंगा खायला.
म्हणून तर म्हणले आणून कशाला बसल्या.
आनंद फोन घेतलाय. आठवडाभर तिकडं रेंजच नव्हती त्यांच्या गावाला, जिओला, त्यासाठी मी काही व्हिडिओ बनवला नाही आणि टाकला सुद्धा नाही. काल आलो इकडे माहेरी, तर म्हटलं चला एखादा व्हिडिओ बनवूया, छोटासा का होईना. काय होतं दिवसभर ऊन पडतंय, आबाळ आले, पाऊस येईल, पावसाचं वातावरण सुद्धा झालंय. कशाला पाहिजे काडीची पेटी? काम करायचं कमी, खायचं जास्त, असं चाललेलं आहे का. ते आमच्या मम्मीची मसर बघा.
एकच शेळी ठेवल्या. पहिली होती बरं का भरपूर शेरडं वगैरे, आता तिला नाही होत, त्यासाठी एकच ठेवल्या. नंतर चला या शेंगा वगैरे खायला आमच्या इकडे, आमच्या माहेरी. तर चला बाय बाय. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.